सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी हे भारा भागवत यांनी अनुवादित केलेलं पुस्तक. मागच्या भागात आपण वाचलं की राजेसाहेब रॉबिन हुडच्या गढीमध्ये गेले होते आणि रॉबिन हुडने त्यांचा छान पाहुणचार केला होता. तर आता पुढे बघूया काय होतंय. नंतर निशाणबाजीच्या शर्यती होत्या. त्यासाठी दूर अंतरावर एका दरडीत एका उंच कडब्याची काठी रोवली होती. काठीच्या शेंड्यावर एक फुलांची माळ अडकवली होती. त्या माळेतून प्रत्येकाने तीर मारायचा होता. ज्याचा नेम चुकेल त्याला शिक्षा म्हणून संन्यासी बुवा टक यांच्या गुबगुबीत हाताचा एक गुद्दा मिळायचा होता. संन्यासी बुवा बाया सरसावून तयार झाले. तेव्हा पाहुणे डोळे मिचकावून म्हणाले, वा यजमान, हे चांगलं आहे आपलं धर्मकार्य. धाकला जॉन, तांबडा will, Allen, Willie स्टुटली सर्वांनी अचूक नेम साधला. पण बिचाऱ्या मिडल तांबटाचा बाण मात्र तिरपा जाऊन कोठेतरी पडला. मिडल साहेब घाबरले. बुवांचा तडाखा जणू काही आधीच आपल्या पाठीत बसलाय असं रडवं तोंड करून ते झपाट्यानं बाजूला झाले. पण अशाने आपत्ती चुकते थोडीच. आर्थर मोची आणि विली स्ट्युटली पुढे झाले. त्यांनी पळणाऱ्या मिडलला पकडला आणि ते धूळ बुवांपुढे आणून ठेवले. बुवांनी मूठ सरसावली आणि दिला एक सणसणीत ठोसा त्याच्या थोबाडात. मिडल तांबट जो गडगडत दरडीत गेला तो 5 मिनिटं निपचित पडून राहिला. रंगेल गड्यांनी त्याची हुर्रियो करून सगळे अरण्य हादरून सोडले. रॉबिनची पाळी आली. रॉबिनचा नेम कधी चुकायचा नाही अशी सगळ्यांची खात्रीच. पण आज काय त्याचं नशीब बिघडलं होतं कोणास ठाऊक. माळेपासून जवळजवळ 3 बोटे अंतरावरून रॉबिनचा बाण गेला. हो, सगळे एकसाथ ओरडले. रॉबिन चिडला आणि त्यानं धनुष्य खाली फेकलं. मग त्याच्या मनात आलं काय कोण जाणे, पण त्याने पुन्हा धनुष्य उचललं आणि म्हणाला, मला वाटलंच मघाच्या बाणांची पिसं बरोबर लावलेली नव्हती, आता बघा हं. आणि असं म्हणत त्याने एकामागून एक असे 3 तीर सार सार करत सोडले आणि ते तिन्ही तीर माळीतून पलीकडे गेले होते. सर्वांनी आरडाओरडा करून पुन्हा रान डोक्यावर घेतलं. पाहुणे अगदी चकित झाले. ते म्हणाले, मी सबंध युरोपचा प्रवास केला आहे, पण अशी निशाणबाजी कुठे पाहिलेली नाही. तांबडा बैल पुढे झाला आणि म्हणाला, हे सगळं ठीक झालं रॉबिन, पण तुझा पहिला नेम चुकलाय, तेव्हा तुला दंड दिलाच पाहिजे हां. टकबुवा द्या आपला धपाटा. मी तुम्हाला सांगितलंच आहे की रॉबिन मोठा गर्विष्ठ होता. आपल्या सगळ्या टोळकऱ्यांदेखत टककडून थोबाडात खायला तो तयार होईना. त्यांनी हसत हसत पण स्पष्ट सांगितलं, मी टोळीचा पुढारी आहे. टोळीच्या एका इसमानं माझ्या थोबाडीत मारावी हे बरोबर नाही. त्यावर काही लोकांनी गिल्ला केला, ते काही नाही, जो इतरांना कायदा तोच पुढाऱ्यालाही कायदा. पुढारी पुढारी म्हणजे कोण असा? पण रॉबिन म्हणाला, मी एक वेळ या पाहुण्यांकडून थप्पड खाईन, कारण ते राजेसाहेबांकडून आलेले आहेत, पण टकचा धपाटा खाणार नाही. आता टक जोशात आला. तुला त्या उपटसुंब पाहुण्यांची थप्पड माझ्या ठोशापेक्षा गोड लागते काय? असेल महाराजांकडून आलेला म्हणून काय झालं? तो राजाचा सेवक असला तरी मी देवाचा पुजारी आहे, त्याच्यापेक्षा मी श्रेष्ठ आहे. पाहुणे उठून म्हणाले, हा वाद हवाच कशाला बुवा, एकदा तुमची आमची उडायलाच हवी. तुम्हीच म्हणाला होता ना रात्री की श्रेष्ठ कोण ते आपण सकाळी ठरवू. रॉबिन म्हणाला, छान छान, झाली पाहिजे. सर्वांनाच हा विचार पसंत पडला आणि ठोसाठोशी पाहण्यासाठी सगळे टोळकरी जवळ आले. पहिला ठोसा बुवांनी दिला. त्यांनी मूठ वळून पाहुण्यांच्या कानाजवळ असा तुफानी गुद्दा हाणला की ज्याचं नाव ते. रॉबिनला वाटलं आपली चूक झाली जरा, हे पाहुणे काही आता जिवंत सुटत नाहीत. पण त्या गुद्द्यामुळे पाहुण्यांचं शरीर थोडे डळमळलं खरं, पण थोडंसंच. पुन्हा सरदारसाहेब ताठ उभे राहिले आणि त्यांनी हसत हसत आपल्या तोंडावरून हात फिरवला. आता तयार राहा असं म्हणून त्यांनी आपली बाही वर केली आणि मग त्यांच्या दणकट हाताने बुवांच्या लठ्ठ गालावर असा सणसणीत तडाखा दिला की बुवांचा वाटोळा देह खाली कोसळला आणि गडबडत दरडीतच गेला. शाबास पठ्ठे असं ओरडत रॉबिनच्या दोस्तांनी आनंदाने उड्या मारल्या. रॉबिन मात्र डोळे फाड फाडून पाहत राहिला. पाहुण्यांचा दणका असा असेल तर त्यापेक्षा सरळ टकची थप्पड आपण खाल्ली असती तर बरं झालं असतं असं त्याला वाटलं. आगीतून निघून फुफाट्यात हे अगदी खरं झालं असं वाटायला लागलं त्याला. पण सुदैवानं त्याला शिक्षेशी माफीच मिळणार होती, कारण त्याच वेळी दुरून काही स्वार येताना दिसले. जवळ आल्याबरोबर त्यांनी घोड्यावरून उड्या टाकल्या आणि पाहुण्यांकडे अतिशय अदबीनं वाकून मुजरे केले. त्यांचा मुख्य सर रिचर्ड होता. त्याच्याकडे आश्चर्यानं पाहत रॉबिन उद्गारला, हा काय प्रकार आहे? रॉबिन, सर रिचर्ड म्हणाले, महाराजांना ओळखत नाहीस? महाराज? एक क्षणभर सगळीकडे विलक्षण शांतता पसरली. शरवूडचे ते रंगेल गडी आयुष्यात कधीही इतके शांत दिसले नव्हते. मग रॉबिन भानावर आला. पुढे होऊन त्यानं लवून त्रिवार मुजरा केला. महाराज, तो हलक्या आवाजात म्हणाला, क्षमा करा, आम्हाला कल्पनाही नव्हती. संन्यासी टक रुमालाने घाम पुशीत कसाबसा बोलला, राजेसाहेब, या दासाकडून चूक झाली. दासाकडून? राजेसाहेब खो खो करून हसले. बुवा, तुम्ही तर देवाचे पुजारी ना, आमच्यापेक्षा श्रेष्ठ. बुवांनी लाजून खालती मान घातली. रॉबिन अजून एक गुडघा टेकून अदबीने वाकला होता. त्याने आता भानावर येऊन डोक्याची टोपी काढून हवेत भिरकावली. बोला, राजेसाहेब रिचर्ड महाराज की जय. कितीतरी लाल टोप्यांनी हवेत उड्डाण केलं आणि राजेसाहेबांच्या जय जयकाराने अरण्यातल्या पशुपक्ष्यांच्याही क्षणभर कानठळ्या बसल्या. तर अशा तऱ्हेने राजेसाहेब आणि रॉबिन हूड दोघंही एक झाले. तर इंग्लंडचा राजा सिंहासारखा पराक्रमी आणि शूर अंतःकरणाचा रिचर्ड स्वतः जातीने आपल्यामध्ये हजर आहे, ही गोष्ट कितीतरी वेळ रॉबिनला खरी वाटली नव्हती. पण आपण स्वप्न तर पाहत नाही, सत्य पाहत आहोत एवढी एकदा खात्री झाल्यावर त्याचा आनंद शरवूडच्या अफाट अरण्यात सुद्धा मावेना. त्याला अगदी गहिवरून आलं, कारण रॉबिन हूड लुटारू असला तरी रक्ताचा इंग्रज होता आणि आपल्या राजाबद्दल त्याला काही विलक्षणच अभिमान वाटत असे. कोणापुढेही न वाकणारी रॉबिनची मान राजापुढे तेव्हाच वाकली. महाराज, रॉबिन पुन्हा नम्रतेनं म्हणाला, मी आणि माझे 140 लढवय्ये आपल्या सेवेला हजर आहोत. आम्ही जे गुन्हे केले असतील त्याबद्दल आपण द्याल ती शिक्षा आम्ही भोगू. राजेसाहेबांनी त्या उदार शूर उमद्या तरुणांना त्यांच्यावरून एकदा दृष्टी फिरवली. काय रे, तुमचा पुढारी म्हणतो ते कबूल आहे का तुम्हाला, असं विचारलं. कबूल. हातातल्या तलवारी उंच करून सर्वांनी उंच स्वरात उत्तर दिलं. यापुढे लुटमार करणार नाही? नाही. दरबारची सेवा कराल? करू. वा, घ्या मग शपथ. सर्वांनी एक साथ गुडघे टेकून आपल्या तलवारी आडव्या धरल्या आणि शपथ घेतली. नंतर रॉबिनने खूण करताच पुन्हा एक वार राजेसाहेबांच्या नावाचा जयघोष झाला. तो अपूर्व देखावा पाहून महाराजांचं हृदय भरून आलं. रॉबिन, ते म्हणाले, तुमची ही तयारी पाहून मला फार आनंद झाला. सच्चा तिरंदाज मला नेहमीच आवडतो. त्याला शिक्षा द्यायची म्हणजे माझ्या जीवावर आलं असतं, पण हे आता ठीक झालं. मी तुम्हाला पूर्ण माफी दिलेली आहे. पण ह्यापुढे एवढं मात्र लक्षात ठेवा की रानात जाता येता अशी हरणं मारायला मिळायची नाही. बोलता बोलता राजेसाहेब किंचित हसले, पण लगेच पुन्हा गंभीर होऊन म्हणाले, पण तशी तुम्हाला तर जरूरही पडणार नाही, कारण तुमची सर्वांची माझे खास तिरंदाज म्हणून मी नेमणूक करतोय. सध्या काही सरदारांच्या बरोबरचे खाजगी तंटे मिटवायचे आहेत. तेवढं काम झालं की मी तुमच्यापैकी निम्म्यांना ह्या शरवूडच्या जंगलाचे राखणदार म्हणून पाठवून देईन.
पण मग ज्या हरणांना इतके दिवस मारत त्यांची तुम्हाला राखण करावी लागेल बरं का. जरूर, जशी सरकारची आज्ञा. असं म्हणून सर्वांनी पुन्हा एकदा राजेसाहेबांचा जय जयकार केला. रिचर्ड राजाचं औदार्य पाहून रॉबिनचे टोळकरी अगदी खुश झाले. पण झालं हे काहीच नाही. राजेसाहेबांनी त्यानंतर जे गोड हुकूम फरमावले त्यामुळे तर लोकांच्या आश्चर्याला काही आनंदाला सीमाच उरली नाही. धाकल्या जॉननी त्यांनी नॉटिंगहॅमचा कोतवाल म्हणून नेमणूक केली. तांबड्या बोईला क्षमा करून आपली दौलत सांभाळायला घरी जा म्हणून सांगितलं. शिवाय लंडनला जो दरबार भरेल त्याला हजर राहा, तुला सरदारकी देईन असंही त्याला आश्वासन दिलं. विली स्ट्युटलीला त्यांनी दरबारी तिरंदाजाचा नायक नेमलं. नंतर त्यांनी संन्यासी बुवा टक यांना पुढं बोलावलं. टक पुढे आला आणि नम्रतेने वाकून म्हणाला, महाराजांच्या पवित्र देहावर मी हात टाकला. सरकार हुकूम करा, आत्ता माझ्या तलवारीनं हा हात तोडून ठेवतो. राजेसाहेब हसून त्याच्या पाठीवर थाप मारीत म्हणाले, त्याच्या आधी तुमच्याकडे आम्ही जो पुख्खा जोडलाय ना त्याची फेड कशी करायची? बुवा, तुम्हाला बिशप करू का कुठचा तरी? पण बुवांना मानपान नको होता. खायला भाकरी, प्यायला सांबारे आणि राहायला झोपडी मिळाली म्हणजे त्यांना बस होतं. पुढे ॲलन अडेलची पाळी आली. राजेसाहेबांनी त्याच्याकडे बराच वेळ रोखून पाहिलं. प्लिम्प्टनच्या देवळात गोंधळ उडवून नवरी मुलगी पळवणारा तूच ना? आणि हीच नाही का तुझी बायको? बोला, तुमचं काय म्हणणं आहे? काही नाही, ॲलन म्हणाला. सरकारनी वाटलं तर आम्हाला शिक्षा करावी. तिचं माझ्यावर प्रेम होतं आणि माझं तिच्यावर प्रेम होतं, हाच आमचा गुन्हा. मी तिला पळवलं नसतं तर त्या म्हाताऱ्या सरदारानं हिच्याशी लग्न लावलं असतं, केवळ हिची इस्टेट मिळवण्यासाठी. आणि ती इस्टेटही शेवटी हरफर्डच्या बिशपने जप्तच केली आहे, नाही का? राजेसाहेब विचार करत म्हणाले. ती अर्थात तुमची तुम्हाला परत मिळेल. आणि जर कधी दरबारात सारंगीवाल्यांची जरूर पडली, न विसरता ये बरं का. बायकोला घेऊन. खरंच बायकांवरून आठवण झाली. राजेसाहेब एकदम रॉबिनकडे वळले. रॉबिन, तुझी पण एक छोकरी होती नाही का? दरबारात पाहिलंय मी तिला, मेरियन मेरियन म्हणून. तिचं काय झालं की विसरलास तिला? पुरुषी वेशातली मेरियन एकदम पुढे झाली आणि म्हणाली, नाही सरकार, रॉबिन मला विसरलेला नाही. ओ हो, आपण का मेरियन? राजेसाहेब एक पाऊल मागे सरकून म्हणाले. तरी मला शंका जरा आलीच होती, पण तूही इथेच भेटलीस हे छान झालं.
मी तुमच्या हटिंग्टनच्या इस्टेटीबद्दल पुष्कळ ऐकलेलं आहे. तुमच्या बापानी जन्मभर एकमेकांचं वैर केलं ना रे, त्याचं ते उट्टं फेडतात वाटतं. वाईट नाही, वाईट नाही बरं, मी तुम्हाला थोडासा हातभार लावतो. असं म्हणून राजेसाहेबांनी रॉबिन आणि मेरियन यांची टाळ्यांच्या गजरात हात जुळवणी करून दिली. शरवूडच्या इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिण्यासारखा तो दिवस होता. पण सोन्याचा कशाला म्हणू? रॉबिन हुडसारख्या वनवासी वीराला सोन्याचं प्रेम होतं तरी कधी? त्यापेक्षा ज्या अरण्यात तो लहानाचा मोठा झाला आणि मोठा असूनही मुलासारखा लहान राहिला, त्या तिथल्या वनश्रीच्या हिरव्या जिवंत अक्षरांनी असंच का म्हणू नये? आणि रॉबिनचा आवडता झगाही त्याच हिरव्या रंगाचा नव्हता का? आणि दिवसांपेक्षाही ती रात्र शरवूडच्या रंगेल गड्यांनी मोठ्या मजेत घालवली. शेकोटीजवळ बसून भल्या पहाटेपर्यंत त्यांच्या गप्पा गोष्टी, खाणीपिणी आणि नाचगाणी चालली होती. आणि त्या साऱ्या गमती जमतीत त्यांचा राजा अगदी मोकळ्या मनाने एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे भाग घेत होता. तर अशा तऱ्हेने इंग्लंडच्या राजाने रॉबिन हूड आणि त्याच्या टोळीचं म्हणजे त्याच्या रंगेल गड्यांचं अगदी छान सगळं व्यवस्थित त्यांना मार्गी लावून दिलं असं म्हणता येईल. तर आता पुढच्या भागामध्ये आपण बघूया रॉबिन हुडचं लग्न झालं आहे आणि आता ते पुढे कसं काय काय करतायत ते. तर उद्या भेटूया आपण, तोपर्यंत बाय बाय.